नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Prakash Rokamwar, विषय शिक्षक, जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा चिंचोली बुद्रुक, पंचायत समिती राजुरा. आपल्याला माहीत आहे की शिक्षण विभाग जिल्हा परिषद चंद्रपूर आणि जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था चंद्रपूर यांच्या संयुक्त विद्यमाने शिष्यवृत्ती सराव संचाची निर्मिती केली आहे. त्यामधील बुद्धिमत्ता जो विषय आहे, त्या बुद्धिमत्ता विषयातील तर्कसंगती व अनुमान, कोणता घटक आहे आपला? तर्कसंगती व अनुमान. तर्कसंगती व अनुमान या घटकाचा आपण अभ्यास करणार आहोत. या घटकामध्ये तीन उपविषय येतात. तर्कसंगती व अनुमान हा जो घटक आहे, या घटकामध्ये तीन उपघटक येतात. सर्वात पहिले येईल घटक वय. काय येणार आहे? वय. <clears throat> दुसरा उपघटक आहे नातेसंबंध. काय आहे? नातेसंबंध. <clears throat> आणि तिसरा उपघटक आहे इतर. आता या तिन्हीमध्ये काय येणार ते पण आपण पुढच्या याच्यामध्ये समजून घेऊ. <clears throat> त्याआधी ही जी प्रश्न उत्तरे आहे, याचे प्रश्न उत्तर सोडवताना आपल्याला काय करायचं आहे, आता पहिला हे समजून घेऊ तर्कसंगती व अनुमान म्हणजे काय. तर तर्कसंगती म्हणजे तुम्हाला काय केलं जाईल, पहिले एक पॅराग्राफ दिला जाईल. काय दिला जाईल? पॅराग्राफ म्हणा किंवा प्रश्न. याचे दोन प्रकार पडतात, एक पडते शाब्दिक आणि दुसरा अशाब्दिक. शाब्दिक म्हणजे तुम्हाला काय केलं जाते, त्या ठिकाणी एखादा प्रश्न दिला जाईल, लिखित स्वरूपात प्रश्न दिला जाईल किंवा लिखित स्वरूपात माहिती दिली जाईल. त्या माहितीतून आपण त्याला समजून घ्यायचं आहे, त्याचं आकलन करायचं आहे आणि त्याच्यातून आपल्याला एक तर्क शोधून काढायचा आहे. त्या तर्काच्या आधारावर पुढच्या माहितीचं आपल्याला काय करायचं आहे, उत्तर काढायचं आहे, म्हणजे त्याचं आपल्याला अनुमान काढायचं आहे. काय काढायचं आहे? अनुमान काढायचं आहे. आता हे झालं शाब्दिक. शाब्दिकमध्ये तुम्हाला काय दिलं जाईल? वाक्य दिलं जाईल लिहिलेलं. आणि दुसरं काय राहील त्याच्यामध्ये? अशाब्दिक. अशाब्दिकमध्ये काय येईल मग? अशाब्दिकमध्ये तुम्हाला येईल आकृत्या. काय येणार? आकृत्या. त्या आकृत्या पाहून त्याचा संबंध ओळखून त्याच्यात काय पाहिजे त्याच्यातून एक निष्कर्ष काढून पुढच्या उत्तरामध्ये तुम्हाला अनुमान शोधायचा आहे. मग कोणकोणते तीन उपघटक आहेत? पहिला वय. आता वयामध्ये तुम्हाला काय विचारलं जाईल? वयाबद्दल माहिती विचार, आईचे वय इतके आहे, मुलीचे वय इतके आहे, तर 5 वर्षानंतर त्यांच्या वयाची बेरीज किती होईल किंवा 5 वर्षाआधी त्यांच्या वयाची बेरीज किती होईल, अशा प्रकारचे प्रश्न विचारतील. ते प्रश्न आपण पुढे बघू. त्यानंतर दुसरा प्रकार काय आहे? नातेसंबंध. नातेसंबंधामध्ये तुम्हाला नाते विचारलं जाईल. या मुलीच्या आईचा भाऊ मला मामा लागतो, तर त्या मुलीशी माझा संबंध काय, तर अशा प्रकारचे काही प्रश्न विचारला जाईल. आणि इतर जो आहे, इतर या प्रश्नामध्ये, प्रश्न प्रकारामध्ये तुम्हाला काय केलं जाईल, इथे आकृत्या दिल्या जातील आणि आकृत्याच्या आधारावर म्हणजे अशाब्दिक प्रकार आहे त्यामध्ये तुम्हाला त्याची उत्तरे द्यायची आहे. मग सर्वात आधी आपण या पाठाची ओळख समजून घेऊ. काय झालं आहे? आपल्या अनुभवाला येणारी घटना किंवा माहिती किंवा सूचना आपण आधी समजून घेतो. समजून घेतो की नाही घेत? तर समजून घेतो, मग त्यावर काय करतो? विचार करतो. त्याच्यावर काय करतो? तर्क काढतो. त्याचा काय करतो? तर्क काढतो आणि टप्प्याटप्प्याने त्या तर्काची मांडणी केल्यावर आपण योग्य निष्कर्षापर्यंत पोहोचतो. या प्रक्रियेत अचूक तर्क करण्याची आपली क्षमता विकसित होते. या घटकातील भाषिक या भागात आपल्यासमोर शब्द स्वरूपात येणारी माहिती वाचून त्यावर तर्क करून विद्यार्थ्यांना योग्य अनुमान काढायचे असते. आणि अभाषिक या भागामध्ये आपल्याला काय दिल्या जातील रे? आकृत्या. काय दिल्या जातील? आकृत्या. आणि त्यातून आपल्याला काय करावं लागेल? योग्य तर्क करून विद्यार्थ्यांना अनुमान काढायचा असतो. यानंतर आपण एक एक प्रश्न बघू. त्यापूर्वी हे जे वयाचे जे प्रश्न आहे, हे वयाचे प्रश्न सोडवताना आपल्याला काही काळजी घ्यायची आहे. काय करायची आहे? काळजी घ्यायची आहे. तो प्रश्न सोडवताना कसं करायचा? पहा, तुम्हाला काय केलं जाईल? पहिले एकापेक्षा एक किंवा एकापेक्षा अधिक व्यक्तींचे काही वर्षानंतरचे किंवा काही वर्षापूर्वीचे वय काढताना प्रत्येक व्यक्तीचे वय तितक्या वर्षांनी वाढवावे किंवा कमी करावे लागते. समजा जर आता विचारलं तुम्हाला इथं की उत्कर्षा, एक मिनिट, दोघांचे नाव घेऊ आपण. कोण आहे? उत्कर्षा आणि दुसरी काय आहे? भाग्यश्री. कोण आहे? समजा यांच्या दोघांच्या वयांची आजची बेरीज आहे 25 वर्ष. किती आहे रे? 25 वर्ष. मग 5 वर्षानंतर त्यांच्या वयांची बेरीज किती राहणार?
35.
काय किती येईल?
35.
काय करावं लागेल आपल्याला? उत्कर्षा पण 5 वर्षांनी मोठी होणार आणि भाग्यश्री पण 5 वर्षांनी मोठी होणार, होणार ना? मग या दोघांचेही 5-5 वर्ष आपल्याला काय करावं लागतील? या 25 मध्ये ऍड करावे लागतील, बरोबर आहे? म्हणजे 5 वर्षानंतर दोघांच्या वयाची बेरीज किती येईल? 35 वर्ष. पण हाच जर प्रश्न आपल्याला विचारला की 5 वर्षाआधी त्यांच्या वयांची बेरीज किती होती, तर काय करावं लागेल? उत्कर्षा 5 वर्षांनी लहान होती 5 वर्षापूर्वी आणि भाग्यश्री पण होती, म्हणजे यांचे 10 वर्ष काय करावं लागेल? वजा करावं लागेल. मग तेच सांगितलं आहे, एक किंवा एकापेक्षा अधिक व्यक्तीचे काही वर्षानंतरचे किंवा काही वर्षापूर्वीचे वय काढताना प्रत्येक व्यक्तीचे वय तितक्या वर्षांनी वाढवावे किंवा कमी करावे. समजलं आहे एवढा? त्यानंतर दुसरं, 2 किंवा अधिक व्यक्तीच्या वयातील फरक नेहमी कसा असतो? कसा असतो? सारखा. समजा उत्कर्षा आणि तिची बहीण या दोघांमध्ये समजा काय म्हणते 3 वर्षाचा फरक आहे, 10 वर्षानंतर त्यांच्यामध्ये किती वयाचा फरक असेल? वर्षाचा 3च राहणार, बरोबर आहे. आणि मग ही पण गोष्ट आपल्या लक्षात ठेवायची आहे ते प्रश्न सोडवताना. त्यानंतर प्रश्नामध्ये 2 किंवा 3 व्यक्तीच्या वयाची तुलना केली असते. <clears throat> एखाद्या व्यक्तीचे वय, जन्मवर्षे किंवा जन्मतारीख यात दिलेली असते. या माहितीच्या आधारे दिलेल्या सूचनानुसार विद्यार्थ्यांना योग्य निष्कर्षापर्यंत पोहोचायचे असते. ही जी काही माहिती दिली राहील प्रश्नात त्याच्या आधारावर आपल्याला निष्कर्षाप्रती त्याचं उत्तर शोधायचं आहे. आता आपण एक एक प्रश्न सोडवून घेऊ. सुरुवातीला सोपे प्रश्न आहे. काय आहे? सोपे प्रश्न. पहिला प्रश्न काय आहे रे? राजचे सध्याचे वय किती वर्ष आहे? राजचं वय किती वय आहे?
20.
20 वर्ष, राईट. त्याच्या बहिणीचे वय त्याच्या वयाच्या अर्धे आहे.
अर्धे.
अर्धे म्हणजे किती?
10.
10, राईट. प्रश्न सोडवत सोडवत जायचं म्हणजे आपलं उत्तर बरोबर येते. राजचे सध्याचे वय किती आहे? 20.
20.
त्याच्या बहिणीचे कशी किती आहे? त्याच्या अर्धे म्हणजे काय झाले? 10. तर राजच्या बहिणीचे वय किती आहे? एवढा सोपा प्रश्न आहे. मग किती येईल उत्तर आपलं?
10.
उत्तर क्रमांक 3, राईट. आपण एक एक प्रश्न आता वर्गातले घेत जाऊ. हा, दिसतोय प्रश्न? चला. सध्या वडिलाचे वय, कुणाचे वय? वडिलांचे वय मुलाच्या वयाच्या तिप्पट आहे. तिप्पट म्हणजे समजा मुलाचं वय 1 वर्ष असेल तर वडिलाचं वय किती असेल?
3.
3, बरोबर आहे. हा, आता एकच वर्ष आहे का? नाही. जर 1 असेल तर 3, मुलाचे 2 असेल तर वडिलाचे 6.
6.
5 वर्षांनी वडिलांचे वय 50 वर्ष असेल. वडिलांचं वय किती आहे?
50.
पण केव्हा?
5 वर्षानंतर.
5 वर्षाची नंतर. मग आता किती आहे वडिलांचं वय? वडिलांचं वय किती असेल? या 50 मधून 5 काढावे लागेल, राईट.
5 काढायचे.
म्हणजे किती येईल वडिलांचं वय?
45.
45. वडिलांचं वय किती आहे?
45 भागीला 3.
45. तर मुलाचे सध्याचे वय किती आहे? वडील 45 वर्षाचे आहे, बरोबर आहे.
45 भागीला
मग मुलाच्या वयाच्या तिप्पट कोणाची आहे? वडिलाची.
3.
मग हे कितीची तिप्पट असेल रे 45?
15.
15ची, बरोबर आहे. मग मुलाचं वय किती असेल?
15.
15, बरोबर आहे. म्हणजे आपलं उत्तर किती येईल? उत्तर क्रमांक 3. त्यानंतर नंतरचा प्रश्न, अमोलचं वय किती आहे?
14.
14 वर्ष. त्याच्या वडिलाचे वय त्याच्या वयाच्या दुप्पट आहे. अमोलचं किती आहे?
14.
14. मग वडिलाचं किती असेल रे?
28.
का बरं 28 असेल?
गुणिला 2.
दुप्पट आहे, बरोबर आहे. म्हणून वडिलाचं वय किती येणार आता?
28.
28, राईट. तर वडिलांचे वय किती किती असेल?
28.
28. झालं, एवढा सोपा प्रश्न. त्यानंतर हा हा वाला प्रश्न बघू. संजयचे वय किती आहे?
24.
24 वर्ष. कुणाचं वय आहे? संजयचं. त्याच्या बहिणीचे वय त्याच्या वयाच्या अर्ध्यापेक्षा 3 वर्षांनी कमी आहे.
9.
मग पहिले किती काढावं लागेल आपल्याला?
24चे.
पहिले किती काढावं लागेल? अर्धे, बरोबर आहे ना?
अर्धे. 24चे अर्धे.
24चे अर्धे किती येतील?
12.
12. पण त्याच्या बहिणीचे वय अर्धे आहे का?
12. नाही.
किती आहे?
12 वजा 3 वर्षांनी कमी.
अर्ध्यापेक्षा 3 वर्षांनी कमी. मग या अर्ध्यामधून आपल्याला काय करावं लागेल?
12 वजा 3 9.
3 कमी करायला. किती येईल?
9.
9. तर बहिणीचे वय किती वर्ष आहे? किती येईल?
9 वर्षे.
9 वर्ष. सोडवता येईल असे प्रश्न? जमेल ना? पुढचे घेऊ, थोडे कठीण वाले प्रश्न बघू. बघू काय म्हटलंय. अमिता ही तिच्या बहिणीपेक्षा 6 वर्षांनी मोठी आहे. आता बहिणीचे वय माहित आहे का आपल्याला? नाही. मग पुढं काय दिलंय? जर बहिणीचे वय 10 असेल तर अमिताचे वय किती?
16.
किती असेल?
16.
16. कारण अमिता कशी आहे? 6 वर्षांनी मोठी आहे, म्हणून उत्तर क्रमांक 16.
16.
ठीक आहे. पुढचे प्रश्न बघू, थोडे कठीण आहे त्यातले. काय म्हटलंय रे? वडिलांचे वय मुलाच्या वयाच्या किती आहे?
चौपट.
चौपट. मग मुलाचं 1 असेल तर वडिलाचं किती असेल?
4.
4. राईट, बरोबर आहे? असेल की नसेल? बरोबर आहे ना? मुलाचं जर 1 वर्ष असेल तर वडिलाचं किती असेल? 4. असं आपण प्रमाण मानले. जर वडिलांचे वय 48 असेल, आता मला सांगा 4 आणि 1 वडिला, मग वडिलाचे वय किती म्हणताय? 48. मग 48 कुणाचे चौपट आहे रे?
12.
12चे, राईट. मग मुलाचं वय किती येईल? बरोबर आहे ना? आहे की नाही? याच्या चौपट मुलाच्या वयाच्या चौपट वडिलाची, मग 12च्या चौपट 48, वडिलाची 48, मग मुलाची किती असेल?
12.
12. मग मुलाची किती असेल? 12. पण समोर काय विचारलं आपल्याला?
4 वर्षांनी.
जोपर्यंत आपला प्रश्न संपत नाही तोपर्यंत त्याला वाचत राहायचं, नाही तर आपलं उत्तर चुकेल.
4 वर्षांनी 16.
हा, इथं जर 12चं उत्तर असेल, हे बघा इथं 12 आहे, समजा आपण 12ला जर टिक केलं तर आपलं उत्तर बरोबर येईल की चूक येईल? चूक येईल. का बरं चूक येईल?
16 उत्तरी.
कारण आपण घाई केली, पूर्ण प्रश्न वाचलाच नाही, बरोबर आहे ना? हा, मग आपण फक्त आता इथं 12 पर्यंत आलो, मग पुढं वाचा. तर मुलाचे वय 4 वर्षांनी किती असेल?
16 वर्ष.
आता पुन्हा 4 वर्ष वाढवायचे आहे, म्हणजे 12 प्लस 4 बरोबर किती येईल?
16. 16.
16. पहा, थोडीशी जरी घाई केली तर आलेलं उत्तर गेलं, बरोबर आहे. म्हणजे आपलं उत्तर किती यायला पाहिजे आता? 16 वर्ष. जमलं? घाई करायची नाही, व्यवस्थितपणे वाचायचं. पहिलं वाचून गणित समजून घेणे आवश्यक आहे, ठीक आहे.
पुढचा प्रश्न. हा, आता येऊ आपण कठीण प्रश्नाकडे. ठीक आहे. काय म्हटलं रे? कोणाला आता? आरव. आरवचं वय किती आहे? 20 वर्ष. त्याचा भाऊ त्याच्यापेक्षा 5 वर्षांनी लहान आहे. आता चला, आरव किती? 20. मग त्याचा भाऊ किती असेल?
15.
काय बरं 15? कारण 5 वर्षांनी कसं आहे? लहान आहे. म्हणजे भावाचं वय किती आलं? 15. आणि त्याची बहीण
सर, 18 उत्तर येते.
भावापेक्षा 3 वर्षांनी मोठी आहे. आरवपेक्षा मोठी आहे का?
18.
कोणापेक्षा मोठी आहे? आरवपेक्षा मोठी आहे.
आरवच्या भाऊ.
आरवच्या भावापेक्षा मोठी आहे. म्हणजे भावामध्ये पुन्हा आपण काय करू?
3.
3 मिळवू. मग हे कोणाचे वय आले? 18. 18 कोणाचं वय आलं?
बहिणीचे.
बहिणीचे. मग आपलं उत्तर किती येईल?
18.
म्हणजे ऑप्शन 3.
3.
राईट. नेक्स्ट कोणता घेऊ? हा वाला घेऊ. 24 नंबर. कोण कोण आहे रे इथे बघा. विद्या, संजिता व सलमा दिसत आहे. यांच्या वयाची बेरीज. कुणाच्या वयाची बेरीज? हे तिघ, विद्या, संजिता आणि सलमा. किती आहे रे? किती होती 4 वर्षापूर्वी? किती होती? 28. मग इथं बघा, तिघाचे नाव लिहून घेऊ आपण. विद्या अधिक संजिता अधिक पुन्हा कोण आहे? सलमा. या तिघांच्या वयाची बेरीज किती होती? 28. पण केव्हा होती? 4 वर्षाच्या पूर्वी. मग आता विद्या पण 4 वर्षांनी मोठी झाली की नाही झाली? संजिता पण झाली 4 वर्षांनी मोठी आणि सलमा पण 4 वर्षांनी मोठी झाली. बरोबर आहे. मग आज त्यांचं वय किती असेल?
36.
हे 28 पहिलेचे आणि त्याच्यामध्ये या तिघांची वय काय होईल? ऍड. म्हणजे किती झाले? 12 झाले. म्हणजे आज त्यांच्या वयाची बेरीज किती आहे?
40.
40. समजत आहे? आज किती आहे? 40. मग प्रश्न पुढे इथपर्यंत संपला आपला. आता मग आपलं उत्तर 40 येईल का?
नाही.
40 लिहिलं तर चुकलं, म्हणजे समजून पण चुकणार. मग पुढचं, तर 4 वर्षानंतर त्यांच्या वयाची बेरीज किती असेल? मग आता पुन्हा काय करावं लागेल? पुन्हा काय करावं लागेल? मग पुन्हा काय करू? पुन्हा विद्याचे 4 वर्ष मिळवा, संजिताचे 4 वर्ष मिळवा आणि सलमाचे 4 वर्ष मिळवा. म्हणजे हे किती झाले? 12. मग 40 मध्ये पुन्हा 12 मिळवा, म्हणजे किती झाले? 52. किती झाले? 52. मग आपलं उत्तर किती यायला पाहिजे? 52.
पर्याय क्रमांक 4.
4. पर्याय क्रमांक किती यायला पाहिजे? 4. या प्रश्नाला पुन्हा कसं सोडवता येईल बघा आपल्याला. इथं काय म्हटलंय? 4 वर्षापूर्वी. आणि इथं काय म्हटलंय? 4 वर्षाच्या नंतर. मग 4 वर्षापूर्वी आणि 4 वर्षानंतर यांच्यामध्ये कितीचा डिफरन्स असेल?
कितीचं अंतर आहे? 4 वर्ष पहिले आणि 4 वर्षानंतर किती अंतर? 8 वर्ष. किती वर्ष झाले? 8 वर्ष. मग आता आपण एवढं करण्यापेक्षा डायरेक्ट असं लिहू शकतो का? विद्या, एक मिनिट, हा, विद्या संजिता अधिक कोण होती? सलमा. यांच्या वयाची बेरीज किती होती? 28. आता 4 वर्ष पूर्वी आणि 4 वर्ष नंतर याच्यात कितीचा डिफरन्स आहे? 8चा. म्हणून आपण काय करू, विद्याची वय डायरेक्ट 8 वर्षांनी वाढवायची, संजिताची पुन्हा 8 वर्षांनी आणि सलमाची पण 8 वर्षाची. आणि या तिघांची बेरीज किती झाली?
24.
24. किती झाली? 24. आता या 28 मध्ये डायरेक्ट 24 मिळवा, किती आला आपला उत्तर? 52. समजलं मग? अशा प्रकारचा जर प्रश्न आला की 4 वर्षापूर्वी किंवा 2 वर्षापूर्वी जर तुम्हाला प्रश्न विचारला की यांच्या वयाची बेरीज 3 वर्षापूर्वी इतकी होती आणि 2 वर्षानंतर किती असेल, तर मग तुम्ही काय कराल, पहिलेचे 3 वर्ष आणि नंतरचे 2 वर्ष म्हणजे किती झाले?
5.
5 वर्ष. मग प्रत्येकाचं वय किती कितीने वाढवायचं?
5.
5 वर्षांनी. असं करून त्यांच्या वयाची बेरीज करायची आणि जो वय दिलेलं होतं बेरीज त्याच्यामध्ये मिळवायचं. समजलं एवढं? नेक्स्ट, हे समजून लक्ष इकडे बघा. 3 वर्षापूर्वी एका मुलीचे वय, मुलीचं वय दिलं आहे का? तिच्या आईच्या वयाच्या 1/7 होते, 6 होते. किती होते? 1/6. म्हणजे आता इथं बघा 1/6 असं लिहून आहे ना. मग अशा वेळी आपण काय पकडायचं, मुलीचं वय जर 1 असेल तर आईचं वय किती असेल?
6.
6. मुलीचं वय जर 1 असेल तर आईचं वय किती असेल? 6. आणि आईचं 6 असेल तर मुलीचं किती असेल? 1. जर सध्या आईचे वय 45 असेल, किती? 45. पण केव्हा आहे आईचे वय 45? सध्या. सध्या म्हणजे आज. आणि हे केव्हा होतं? 3 वर्षापूर्वी. मग 3 वर्षापूर्वी आईचे वय किती होते सांगा बरं? 3 वर्षापूर्वी आईचे वय किती असेल? किती असेल? 45 मधून 3 गेले, किती राहील?
42.
42. म्हणजे 3 वर्षापूर्वी आईचं वय किती होते? 42. आता मला सांगा, आपण काय बघितलं होतं? मुलीचं वय 1 तर आईचं वय 6.
6.
मग आईचं वय 42 आहे तर मुलीचं वय किती असेल? कितीला 6 1ला 6 गुणलं तर 6 येते. मग इथं जी कोणतीही संख्या असेल तिला 6 गुणल्यावर 42 यायला पाहिजे.
6.
मग इथं किती असायला पाहिजे?
6.
हा,
6.
सात.
हा, मग इथं किती असायला पाहिजे? 7. मग मुलीचं वय किती होतं 3 वर्षापूर्वी? 3 वर्षापूर्वी आहे ना, मुलीचं वय किती होतं? 7 वर्ष. किती वर्ष होतं 3 वर्षापूर्वी? 7 वर्ष. तर मुलीचे सध्याचे वय हे 7 केव्हाचं वय आहे? 3 वर्षापूर्वीचं. आणि आपल्याला आता विचारलं केव्हाचं आहे? सध्याचं. मग सध्याच्या काळासाठी पुन्हा आपल्याला काय करावं लागेल? 3 जोडावं लागेल. म्हणजे उत्तर किती येईल आपलं? 10. मग आपलं उत्तर काय यायला पाहिजे? ऑप्शन क्रमांक 1. ठीक आहे. तर अशा प्रकारचे प्रश्न तुम्हाला वय या उपघटकावर विचारले जाईल. ठीक आहे. आता दुसरा प्रकार आहे त्याच्यामधला नातेसंबंध. काय आहे? नातेसंबंध. बघा, नातेसंबंधाचे 2-4 प्रश्न घेऊ आपण. चला, कोण कोणाला म्हणाली अरे? राधा सुधाला म्हणाली. कोणाला म्हणाली? सुधाला. तू माझ्या सुनेची मुलगी आहे. तू माझ्या सुनेची मुलगी आहे. मग कोणाच्या सुनेची मुलगी म्हणाली कोण? राधा. कोण म्हणाली रे? राधा. राधा म्हणाली ना? कोणाला म्हणाली? सुधाला म्हणाली. मग राधा सुधाला काय म्हणताय? तू माझ्या सुनेची. राधाची सून. राधाची सून म्हणजे राधाला पहिले मुलगा पाहिजे. सून असासाठी मुलगा पाहिजे की नाही पाहिजे? पाहिजे ना. मग समजा हा राधाचा मुलगा आहे. कोण आहे? राधाचा मुलगा. आणि ही तिची काय झाली? सून. कोण झाली? सून. आता काय म्हणताय? राधाची सून आली ना, ही राधा, राधाचा मुलगा, आणि ह्या काय झाली? राधाची सून. तू माझ्या सुनेची, या सुनेची कोण आहे म्हणताय? मुलगी. सुनेची मुलगी म्हणजे मुलाची पण मुलगी, या दोघांची मुलगी झाली ना. ती कोण आहे म्हणताय? कोणाला आहे म्हणताय? सुधाला. तू माझ्या सुनेची मुलगी आहे. आता बघा बरं, राधा सुधाला काय म्हणताय? तू माझे सून, मुलाची पत्नी म्हणजे सून, आणि त्याची काय आहे ती मुलगी. तर राधा सुधाची कोण? आता सांगा बरं, या सुधाची राधा कोण लागेल?
आजी.
शाबास, कोण लागेल? आजी. म्हणून बघा उत्तर आपलं काय आलं? आजी. समजलं का हे आलं? आता इथं बघा, ही आकृती काढताना कधी काय करायचं, जर माणूस असेल तर त्या ठिकाणी असा डब्बा घ्यायचा, आणि बाई असेल तर काय करायचं? गोल घ्यायचं. आपली आयडिया आपण लक्षात ठेवण्यासाठी. आता इथं मधात मी 2 रेषा पाडल्या आहे ना, कशासाठी पाडल्या असेल? या मुलाची बायको आहे म्हणजे नवरा बायको आहे, मग अशा वेळेस 2 रेषा मारायच्या. आणि समजा बहीण भाऊ असतील तर मग एकच रेष ठेवायची आपल्या ओळखीसाठी. आपण पुन्हा पुढचा प्रश्न बघू. हा, पुढे बघा, हे नंतरच. हा वाला प्रश्न बघा बरं. निखिलला 4 काका आहे. कोणाला 4 काका आहे? निखिलला. तर कोल्हापुरात राहणाऱ्या त्याच्या एका काकाला भाऊ किती?
बघा, निखिलला किती काका आहेत रे?
चार.
चार. मग पहिले आपण इथं निखिल घेऊ. घेतला निखिल. निखिलला काका आहे, पण काका म्हणजे कोण? बाबाचे भाऊ. मग पहिले निखिलचे बाबा काढा लागतील आपल्याला इथं, बरोबर आहे. मग निखिलच्या बाबाला चार भाऊ आहेत, म्हणजे निखिलला चार काका आहेत. मग इथं आपण काय करू, इकडे दोन भाऊ काढा आणि इकडे दोन भाऊ काढा. झालं ना? बघा, निखिल, निखिलचे बाबा आणि त्यांचे चार भाऊ, म्हणजे त्याचे काय झाले? चार काका. आता झाले की नाही निखिलला चार काका? झालं. मग आता काय म्हणताय, कोल्हापुरात राहणाऱ्या त्याच्या एका काकाला, समजा आपण पकडू की हे वाले काका कुठं राहत आहे? कोल्हापूरला. त्यांच्या एका काकाला भाऊ किती? मग या काकाला भाऊ किती आहेत रे?
चार.
चार. मग आपलं उत्तर काय यायला पाहिजे?
चार.
चार. ठीक आहे. <clears throat> नंतर पुढचं बघूया का. कोणतं घेऊ? हा आताच्या सारखाच झाला इथं का. चला, हा वाला बघू. हा बघा, इथं काय म्हणताय, साक्षीची आई. मग सगळ्यात पहिले कोण आली पाहिजे? साक्षी. कोण येईल? साक्षी आली पाहिजे की नाही? मग इथं काढू साक्षी. कोण आली? साक्षी. मग इथं साक्षीच्या वरती कोण येईल? साक्षीची आई.
आई.
आता काय म्हटलंय, ही साक्षीची कोण आहे? आई. मग साक्षीची आई माझ्या आईला आई म्हणते. मग पहिले मला मी काढावं लागेल, बरोबर आहे. आणि ही कोण होईल वरती? माझी आई. पण हे साक्षीची आई काय करते, माझ्या आईला काय म्हणताय? आई म्हणताय. मग माझी आई ही साक्षीच्या आईची पण आई असायला पाहिजे की नाही पाहिजे? बरोबर आहे. मग समजा माझी आई
बहीण.
माझी आई आणि साक्षीची आई एकच आहे, म्हणजे आम्ही कोण झालो?
बहीण.
बहीण भाऊ. बरोबर आहे ना? बहीण भाऊ झालो की नाही झालं? <clears throat> तर साक्षीची आई माझी कोण? साक्षीची आई माझी कोण लागेल? कोण येईल?
बहीण.
बहीण. कोण येईल? बहीण. समजलं आहे नातेसंबंध? तर अशा प्रकारचे नातेसंबंधावर तुम्हाला प्रश्न येतील. तर अशा थोड्याशा ट्रिक्स लावून आपण ते सोडवायचे. ठीक आहे. आणि त्याच्यानंतरचा तिसरा प्रकार तुमचा आहे तर तर्कसंगती व अनुमान मधला इतर. आता बघा, इतर मध्ये काय दिलंय, समोर लक्ष द्या. इतर मधले प्रश्न कसे असतात ते बघू. काय म्हटलं प्रश्न बघा. भाषेला काय म्हटलो रे आपण? विज्ञान. म्हणजे मराठी, इंग्रजी आपली जी भाषा आहे त्याला आपण काय म्हटलो? विज्ञान. <clears throat> विज्ञानाला काय म्हटलं आहे? गणित. गणिताला आणि भूगोलाला इतिहास.
भूगोल.
तर व्याकरण या घटकाचे, व्याकरण कशात शिकतो सांगा बरं? व्याकरण या घटकाचे अध्यापन करण्यासाठी कोणते पुस्तक वापरावे लागेल? तर व्याकरणाचा अभ्यास आपण कशात करतो? भाषेमध्ये. कशात करतो? भाषेमध्ये. आणि भाषेला आपण काय म्हटलं रे?
विज्ञान.
विज्ञान. मग आपलं उत्तर काय यायला पाहिजे? विज्ञान. ठीक आहे. <clears throat> त्यानंतर दुसरा प्रश्न बघा, इथं काय म्हटलं आहे? अजय रमेश पेक्षा उंच असून सदूपेक्षा ठेंगणा आहे. मग अजय कोणापेक्षा उंच आहे? अजय कोणापेक्षा उंच आहे? रमेश पेक्षा. मग खाली रमेशला लिहून घ्या.
रमेशपेक्षा.
आणि सदूपेक्षा कसा आहे? ठेंगणा. मग सदूला वरती लिहा. आहे बरोबर? बघा, अजय रमेश पेक्षा उंच आहे आणि सदूपेक्षा कसा आहे? ठेंगणा आहे. कसं आलं बरोबर? समिधा अजय पेक्षा उंच आहे. मग अजय पेक्षा समिधा कशी आहे? मग अजयच्या वर लिहू की खाली लिहू?
वर. वर.
समिधा अजय पेक्षा उंच आहे, मग वर की खाली? वर. एवढा आपल्या लक्षात आला की अजयच्या वर लिहायचं आहे. सदू एवढी उंच नाही.
दादा.
सदू एवढी उंच आहे का?
नाही.
मग कुठं लिहू? कुठं लिहू? याच्यावरती आणि याच्या खाली. मग तिथं कोण येईल? समिधा. कोण येईल? समिधा. हा कोण आहे पहिला? सदू. हा कोण आहे? अजय. आणि हा कोण आहे?
रमेश.
रमेश. <clears throat> झाला. तर सर्वात उंच कोण आहे? कोण आहे सर्वात उंच?
सदू. सदू.
सदू. म्हणून आपलं उत्तर काय यायला पाहिजे?
सदू.
ऑप्शन क्रमांक 1. त्याच्यानंतरचं पुढचे 1-2 गणित बघू. एक हे झालं ना सवाल?
हो. सर, सहावा आहे. 10.
हा वाला घेऊ का उंचीवालाच? उंचीवालाच एक घेऊ. बघा, विनय कार्तिक पेक्षा उंच असून निलेश पेक्षा ठेंगणा आहे. कार्तिक पेक्षा कोण उंच आहे रे? कार्तिक आहे. कार्तिक पेक्षा उंच कोण आहे? विनय.
विनय.
विनय कार्तिक पेक्षा उंच आहे, निलेश पेक्षा ठेंगणा आहे. म्हणजे निलेश का विनयपेक्षा मोठा आहे. बरोबर आहे. विनय कार्तिक पेक्षा उंच असून निलेश पेक्षा ठेंगणा आहे. प्रिया विनयपेक्षा उंच आहे. या विनयपेक्षा प्रिया कशी आहे? उंच.
उंच.
निलेश एवढी उंच नाही. मग प्रिया कुठे येईल?
निलेशच्या
दोघांच्या मधात. म्हणजे इथं कोण येईल? प्रिया. बरोबर आहे. तर सर्वात उंच कोण?
निलेश.
निलेश. मग चुकतील का असे प्रश्न?
नाही.
नाही. ठीक आहे. तर चला, अशा प्रकारचे प्रश्न तुम्हाला तर्कसंगती व अनुमान या भागामध्ये येतील. तर या प्रश्नाचा चांगल्या पद्धतीनं सराव करा आणि आपल्या स्कॉलरशिप परीक्षेमध्ये या घटकामध्ये आपल्याला जास्तीत जास्त मार्क आले पाहिजे यासाठी प्रयत्न करा. ठीक आहे. चला, धन्यवाद.